शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Twishaa's World. आज मी दुपारच्या जेवणासाठी काय काय बनवते तो मेनू मी तुमच्याबरोबर आज इथे शेअर करते. तर मी आज शेपूची भाजी बनवते. शेपूची भाजी मी स्वच्छ धुवून ती निथळायला ठेवली होती आणि त्यानंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे मी. आणि फोडणीसाठी इथे मी मिरची आणि कांदा घेतलेला आहे. मिरची आणि लसूण हा मी ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यात आणि बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. मूग डाळ मी तासभर अगोदर भिजत घातली होती. मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. हा एकदम असा खोलगट असा तवा आहे आणि हा मला भा लोखंडी तवा आहे. भाज्या परतायला वगैरे बऱ्या पडतात यामध्ये, त्यामुळे मी सहसा पालेभाज्या करायच्या असल्या तर मी ह्याच तव्यामध्ये करते आणि भाकऱ्या माझ्या ह्या तव्यामध्ये असतात. मला हा तवा आवडतो कारण ह्या ह्याच्यामधून आपल्याला मी जेव्हा भाज्या यामध्ये शिजवते तर त्या तव्यामधून आपल्याला एक थोडं लोह पण आपल्या शरीरात जातं, त्यामुळे मी हा जास्त तवा प्रिफर करते पालेभाज्या बनवण्यासाठी. तवा आपला चांगला तापलेला आहे. यामध्ये मी आता दोन पळ्या तेल ॲड करते. या तेलावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा घालते मी यात आणि कांदा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये जरासा कांदा परतला त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि मिरची जी आहे ती घालायची आहे. आलं लसूण चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपण भिजवून ठेवलेली मूगडाळ घालून घेऊया. पहिल्यांदा मूगडाळ घालून त्याला आपण एक वाफ काढणार आहोत, कारण भाजी आणि मूगडाळ डायरेक्ट घातली आपण एकत्र घातली तर भाजी शिजून जाते आणि मूगडाळ कच्ची राहते जराशी, त्यामुळे आपण मूगडाळ घालून एक वाफ काढून घ्यायची अगोदर आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये शेपूची जी बारीक चिरलेली भाजी आहे ती घालणार आहोत.
इथे मी थोडंसं पाणी शिंतडलं आहे मूगडाळीवरती आणि आपण आता झाकण ठेवून याला एक वाफ काढूयात, म्हणजे जी मूगडाळ आहे ती आपली शिजेल चांगली. एक पाच मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित चांगली हलवून घेतली आहे. मूगडाळ पण शिजली आहे आपली. आता यात आपण जी आपली बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी आहे ती घालूयात. भाजी कधी पण धुवून ती निथळायला ठेवावी आणि त्याच्यानंतर ती चिरावी, म्हणजे भाजी जेव्हा आपण करायला घेतो त्यावेळेस ती मोकळी मोकळी होते. ज्यावेळेस आपण डायरेक्ट धुवून ती चिरतो आणि आपण निथळायला ठेवत नाही त्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी राहतं आणि त्यामुळे भाजीचा एक असा गचका तयार होतो. तर त्यासाठी ती धुतल्यानंतर स्वच्छ धुवून ती निथळायला ठेवावी आणि पाणी त्यातलं निघून गेल्यानंतर ती चिरावी, म्हणजे ती चिरताही येते आपल्याला चांगली बारीक आणि ती एकदम मोकळी मोकळी भाजी शिजून तयार होते. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे शेपूच्या भाजीवरती आणि आता भाजी आपण एकदा हलवून झाकण ठेवून तिची एक वाफ काढून घेऊया, वाफेवरती शिजवून घेऊया. यामध्ये मी फक्त मूगडाळ शिजताना थोडंसं पाणी शिंपडलं होतं आणि त्यावर मूगडाळ शिजवली होती झाकण ठेवून. त्यानंतर मी या भाजीमध्ये कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आपण जेव्हा भाजी ह्यामध्ये फोडणी घालतो आणि मीठ घालतो त्यानंतर भाजीला स्वतःचं जसं पाणी सुटतं आणि त्यात भाजी शिजते, तर वरून पाणी घालायचं नाही आहे आपल्याला अजिबात. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया ती भाजी आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं ह्याला एक वाफेवरती शिजवून द्यायचं आहे.
यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरंही घालू शकता. ओलं किसलेलं खोबरं ते वरून तुम्ही घातलं आणि ही भाजी परतली चांगली तर छान लागतं तेही याच्यामध्ये. ते ऑप्शनल आहे, ज्यांना घालायचं आहे ते घालू शकतात, ज्यांना काही जणांना आवडत नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकता, त्यानेही ती भाजी खूप छान लागते चवीला. तर शेंगदाण्याचा कूट किंवा खोबरं दोघांपैकी तुम्ही काही इथे ॲड करू शकता. एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून भाजी पुन्हा एकदा हलवून घेऊयात व्यवस्थित. बघा काय सुंदर रंग आलाय भाजीला. मी याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही, हळद नाही, तिखट नाही. लाल तिखट घालूनही तुम्ही बनवू शकता ही भाजी, खूप छान लागते ती पण चवीला. हिरवी मिरची घालण्याच्या ऐवजी तुम्ही लसूण ठेचून घाला आणि लाल तिखटावरती ही भाजी करा, ती पण मस्त लागते. ही बघा भाजी आपली शिजलेली आहे आणि मूगडाळ पण शिजलेली आहे. एकदम जास्त भाजी शिजवायची नाहीये. कोणतीही पालेभाजी शिजवताना एक सत्तर साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायची. एकदम तुम्ही शिजवलीत जास्त तर मग त्याच्यामध्ये जे काही पोषण तत्व असतात ती सगळी निघून जातात, त्यामुळे एकदम जास्त भाजी शिजवून नाही घ्यायची. ही परफेक्ट आपली भाजी शिजलेली आहे. आपली शेपूची भाजी एकदम बघा कशी मोकळी मोकळी झालेली आहे, मस्त. तर आपली रेडी झाली आहे शेपूची भाजी. तर आपण ती उतरवून घेऊया गॅसवरून. आणि आता पुढे कढी करूया. आज मी कढी बनवणार आहे. पातेलं चांगलं तापल्यानंतर यामध्ये मी दोन दोन चमचे तेल घालते. यामध्ये आपण आता फोडणीचं जे आपलं साहित्य आहे ते घालून घेऊया. मोहरी, जिरं आणि हिंग. इथे मी फोडणीमध्ये थोडीशी हळद पण घातली आहे आणि मी ताकामध्येही जरा हळद घातलेली आहे. फोडणीमध्ये घातल्यानंतर कलर खूप छान येतो. आता त्या फोडणीवरती मी जे आपलं मिक्स मिक्स करून घेतलेलं, मिक्सरला जे फिरवून घेतलेलं ताक आहे ते घातलंय आणि त्याच भांड्यामध्ये मी पुन्हा पाणी घेतलंय आणि ते मी पुन्हा हलवून चांगलं मिक्स.
कढी जोपर्यंत आपण गॅसवरती उकळी आणायला ठेवली आहे तोपर्यंत ती कंटिन्यूस हलवत राहायची आहे, नाहीतर ती फुटते. यामध्ये मी हळदीचं पान घालते, त्याने पण खूप वास छान येतो. मी ती पानं मी पातोळ्या बनवण्यासाठी आणली आहेत, त्यामुळे मी जास्त भाग त्यात त्याचा कट नाही केला, देठाकडचा जरासाच भाग कट करून मी घालते आहे. तुम्ही हळदीचं पान सकाळच्या सकाळचं म्हणजे आपण जो चहा बनवतो त्यामध्येही जर तुकडे करून घातलात, जशी आपण गवती चहा घालतो तसं हळदीचं पान घातलं तर चहाची जी चव आहे आणि जो वास आहे तो पण खूप सुंदर येतो आणि चवही खूप छान लागते. एकदा ट्राय करून बघा नक्की आणि मला कमेंट करून सांगा जर तुम्ही हळदीचं पान चहामध्ये घातलं आणि ते तुम्हाला आवडलं तर नक्की मला कमेंट करा. हा फक्त उपवास ज्यांचा आहे त्या उपवासाच्या दिवशी हळदीचं पान चहामध्ये घालणं टाळावं, अदरवाईज तुम्ही इतर दिवशी घालू शकता, खूप सुंदर चहा लागतो. आपल्या कढीला बघा उकळी आलेली आहे आणि काय सुंदर असा कलर आलेला आहे. यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली, काय सुंदर दिसते, भन्नाट अशी आपली कढी तयार झालेली आहे. गॅसवरून खा खाली उतरवल्यानंतर कढीवर लगेच झाकण ठेवू नये, कढी फुटते. थोडा हा तयार झाला आहे माझा आजचा दुपारचा मेनू. शेपूची भाजी आपण केलेली, ही उसळ मी सकाळी केली होती, जी नाश्त्याला मी मिसळपाव बनवला होता आणि थोडीसे शिजवलेले मी मिक्स कडधान्य काढून ठेवलं होतं आणि त्यानंतर मी त्याची एक रस्सा भाजी केली म्हणजे उसळ केली आणि ही आपली कढी. तर भात माझा व्हायचा आहे आणि चपात्या मी सकाळी केल्या होत्या. तर असा माझा आजचा मेनू, शेपूची भाजी, मिक्स कडधान्याची उसळ आणि कढी, भात, चपाती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, माझ्या रेसिपीज मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you. Video आवडीने बघितल्याबद्दल धन्यवाद.